नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. ज्या मुलांनी मुंबईसाठी फॉर्म भरणार आहेत त्यांना आता मुंबईमध्ये दोन हजार पंचवीसच्या भरतीला किती जागा आहेत हे आता आपण शॉर्टली या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मुंबईसाठी यंदा दोन हजार चारशे एकोणसाठ पोलीस शिपाई या पदाच्या जागा निघाल्या आहेत. तसेच बँड्समनसाठी आठ अशा जागा मुंबईसाठी निघाल्या आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये फॉर्म भरणाऱ्या सर्व मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच भरतीचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.